हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी निर्माण केलेल्या स्वराज्यात अनेक सेनानींचा हातभार लागलाय. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज व छत्रपती राजाराम महाराजांबरोबर एकनिष्ठ राहून स्वराज्याचं रक्षण करणाऱ्यांपैकी धनाजी जाधव व santaji ghorpade या जोडगोळीनं औरंगजेबाच्या सैन्याला कसं पळताभुई करून सोडलं होतं, त्याच्या अनेक कथा इतिहासात वाचायला मिळतात. मोगलांची घोडी पाण्यावर घातली असता एखाद्या वेळी पाणी पित नसत, तेव्हा "तुला पाण्यात संताजी धनाजी दिसतात काय?" असा प्रश्न मोगल सेनानी विचारत असत. खुद्द मोगल इतिहासकारांनी ज्यांच्या पराक्रमाच्या गाथा इतिहासात लिहिल्या आहेत, अशा संताजी धनाजींबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. 1689 ते 1697 या काळात सरसेनापती राहिलेल्या संताजी घोरपड्यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील भाळवणी इथं इसवी सन 1645 साली भाऊबीजेच्या दिवशी झाला होता. औंधच्या यमाई संताई देवीच्या नावावरून संताजी हे नाव ठेवलं होतं. एक वेळ अशी होती, राज्य नव्हतं, खजाना नव्हता, सैन्यही नव्हतं, त्यावेळी सरसेनापती संताजींनी हिंदवी स्वराज्याची पुनर्बांधणी केली व मराठ्यांच्या इतिहासात सर्वात मोठा पराक्रम घडवला. मुघलांच्या साम्राज्याची पूर्णतः धुळदाण केली. औरंगजेब व त्यांचे मोठे सैन्य यांना महाराष्ट्राच्या मातीत गाडले. santaji ghorpade यांनी मुघलांची आर्थिक, शारीरिक व मानसिक हानी मोठ्या प्रमाणात केली. santaji ghorpade हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या तालमीत वाढलेले व त्यांच्या राजकीय तत्वज्ञानाच्या मुशीतून तयार झालेले सेनानी होते. छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण संताजी विसरले नव्हते आणि म्हणूनच स्वराज्याच्या पडत्या काळात त्यांनी स्वराज्यास पारखे होऊन मुघलांची बाजू धरली नाही. निराशेच्या घोर अंधकारातही ते स्वराज्याचाच विचार करत राहिले. गनिमी काव्याच्या युद्धाचे आद्य धडे त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीतच मिळाले. लढाईच्या कामी शिस्तीचं महत्व असतं हा धडा त्यांनी याच काळात घेतला. छत्रपती राजाराम महाराजांच्या काळात संताजींची कडव्या लष्करी शिस्तीचे सेनानी म्हणून जी प्रतिमा उदयास आली, तिचा उगम या तालमीत तयार झालाय. छत्रपती राजाराम यांच्या सत्ता काळात घोरपडे सरसेनापती पदावर होते. असं म्हटलं जातं की युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्याला संताजी व धनाजी यांनी वाचवलं व पुढे 18व्या शतकात जवळपास संपूर्ण भारतभर आपला दरारा निर्माण केला. दक्षिण दिग्विजयावेळी छत्रपती शिवरायांनी कर्नाटकात स्वारी केली, त्यावेळी santaji ghorpade हे शिवरायांसोबत होते. पुढे कृष्णेच्या दक्षिणेकडील कर्नाटकाचा बहुतेक भाग santaji ghorpade यांनी जिंकला. santaji ghorpade यांना छत्रपती राजाराम महाराजांनी 1691 मध्ये सेनापती पद दिलं. संताजी घोरपडेंचं वास्तव्य नेहमीच शंभू महादेवाच्या डोंगरात असायचं. मुघल बादशाह औरंगजेबाने जिंकलेला विजापूर प्रांत santaji ghorpade यांनी अक्षरशः लुटला होता. santaji ghorpade अत्यंत शूर व धाडसी होते. बलाढ्य फौजा बाळगून आत्मविश्वासानं वावरणाऱ्या शत्रूच्या शूर योद्ध्यांना देखील आपल्या गनिमी काव्याच्या तंत्रानं हमखास पेचात पकडून नांगी टाकायला लावणारा सेनानी म्हणून दक्षिणेत संताजींची ख्याती होती. santaji ghorpade यांचं नाव ऐकताच मुघलांच्या उरात धडकी भरत असे. संताजींशी लढण्याचा प्रसंग आला तर भल्या भल्या सरदारांना कापर भरायचं.
छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती राजाराम महाराजांनी मराठ्यांच्या राज्याची धुरा वाहिली. त्याच काळात संताजी घोरपडे व धनाजी जाधव या दोघांनी मिळून तब्बल 17 वर्ष औरंगजेबाच्या बलाढ्य सैन्याचा मुकाबला केला. मुघल सैनिकांमध्ये संताजी घोरपडेंची प्रचंड दहशत होती. संताजींच्या या महान कार्याची नोंद त्या काळातील शत्रुपक्षीय मोगल इतिहासकारांनी लिहून ठेवली आहे, हे महत्वाचं आहे. स्वराज्याच्या पडत्या काळात मराठ्यांचं साम्राज्य टिकवण्याचं काम संताजी घोरपडे यांनी केल्याचं बोललं जातं. सरसेनापती संताजी घोरपडे त्यांचे लष्करी डावपेच व हालचाली अतिशय काटेकोरपणे आखायचे. गनिमी काव्याचे तंत्र त्यांना चांगलंच अवगत होतं. हाताखालच्या सैनिकांना त्यांचे आदेश बिनचूक आणि बिनबोभाट पार पाडावे लागत. सन 1689 साली बादशाह औरंगजेब याने छत्रपती संभाजीराजे यांची वडू कोरेगावच्या छावणीत अमानुषपणे हत्या केली. त्याच छावणीत औरंगजेब बादशाह असताना काही मोजक्या लोकांना बरोबर घेऊन औरंगजेबाच्या छावणीवर संताजी घोरपडे यांनी यशस्वी छापा घातला व तंबूचे सोन्याचे कळस कापून ते पन्हाळा किल्ल्यावर छत्रपती राजाराम महाराज यांच्या पुढे पेश केले. मराठ्यांच्या छत्रपतींची अमानुष हत्या झाल्यानं सर्व मराठी सत्ता हादरून गेली असताना संताजी घोरपडे यांनी औरंगजेबाच्या छावणीवर घातलेला छापा मराठी सैन्याला आत्मविश्वास व नवसंजीवनी देणारा ठरला. मुघल बादशाला मराठ्यांनी सळो की पळो करून सोडलं. त्याच्या मुळाशी संताजी घोरपडे यांनी औरंगजेबाला दिलेले आव्हान होते. 20-25 हजारांची जंगी फौज बाळगणारा हा मराठ्यांचा सेनापती प्रत्यक्ष शत्रूस केव्हाच जाऊन मिळाला नाही. पुढील काळात संताजी सारखा प्रति संताजी मराठ्यांना परत निर्माण करता आला नाही, हे एक दुर्दैवच म्हणावं लागेल. पुढं औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंत मराठी फौजा मोठ्या जिद्दीनं व पराक्रमानं मुघलांशी गनिमी युद्ध करत राहिला. पण संताजी घोरपडेंप्रमाणे एकामागून एक असे दैदिप्यमान विजय कोणाही मराठा योद्ध्यास कमवता आलं नाही. संताजी घोरपडेंची महती यातच आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. जिंजी तंजावरपर्यंत पसरलेल्या कर्नाटकाचा विस्तीर्ण प्रदेश हे संताजी यांच्या कार्याचे खास क्षेत्र होते. मोहिमेत ठिकठिकाणी मोगली सैन्याचा समाचार घेत विविध ठिकाणच्या चौथाईच्या खंडण्या वसूल करत मराठ्यांचा हा सेनानी राजाराम महाराजांच्या दर्शनाला जात असत. संताजी मोगली फौजेच्या हालचालींची व तिच्या सेनानींच्या योजनांची वित्तम बातमी राखून असत. यावरून संताजी घोरपडे यांच्या शौर्याची कल्पना येते. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापलेले स्वराज्य पुढं 18व्या शतकात आपल्या दराऱ्यानं व अतुलनीय पराक्रमानं संताजी धनाजी यांनी वाचवलं आणि वाढवलं. मराठा साम्राज्यातील संताजी घोरपडे यांचे दुसरे समकालीन महत्वाचे सरदार म्हणजेच धनाजीराव जाधव. मराठा सत्तेचे इसवी सन 1697 ते 1708 या काळात सरसेनापती राहिलेल्या धनाजीराव जाधवांचे मूळ सिंदखेड राजा. धनाजीराव जाधव हे शिवाजी महाराजांच्या मातृ घराण्याचे वंशज. राजमाता जिजाऊंचे वडील लखुजीराव जाधव व बंधू अचलोजी जाधव या दोघांनी जाधव घराण्याला 17व्या शतकाच्या सुरुवातीला मोठी प्रतिष्ठा प्राप्त करून दिली होती. दौलताबाद व सिंदखेड राजा मुलुक इत्यादी भागात जाधव घराण्याचा दबदबा होता.
मात्र दौलताबाद येथे निजामशाहीने कट रचून लखुजी जाधव व त्यांचे पुत्र अचलोजी, रघुजी आणि नातू यशवंतराव हे सर्वांना एकाच वेळी मारलं. या प्रकारानंतर अचलोजींचा अल्पवयीन मुलगा संताजी यांचं पालनपोषण राजमाता जिजाऊ यांनी केलं. जिजाऊंचे ज्येष्ठ पुत्र संभाजी आणि भाचा संताजी हे दोघे समवयस्क होते. ते एकत्र वाढले, परंतु दुर्दैवानं ते दोघेही कनकगिरीच्या युद्धात मारले गेले. जिजाऊंचे भाचे संताजींचे पुत्र शंभूसिंह जाधव छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत स्वराज्याच्या कार्यात असायचे. पावनखिंडीच्या लढाईत शौर्य आणि पराक्रम गाजवताना शंभूसिंह धारातीर्थ पडले. शंभूसिंह यांच्या पोटी 1650च्या सुमारास धनाजीराव यांचा जन्म झाला. उमराणी येथील लढाईत धनाजीराव जाधव प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या नजरेस पडले. धनाजीराव जाधव म्हणजेच जिजाऊंच्या संस्कारात ताऊन सुलाखून निघालेले 100 नंबरी सोने होते. धनाजीराव हे मितभाषी, शांत व हाताखालच्या लोकांना सांभाळून घेणारे होते. धनाजीराव जाधव हे केवळ मराठा सरदारांशीच नव्हे तर मोगल सरदारांशी सुद्धा शिष्टाचारानं वागणारे, राजकारणाच्या वाऱ्याची दिशा पाहून आपलं धोरण ठरवणारे मुत्सद्दी सेनानी होते. धनाजी जाधवांना खानदानी मराठे सरदारात प्रमुख समजले जायचे. धनाजीराव जाधवांच्या कर्तबगारीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीतच सुरू झाली असली तरी त्यांचा खरा पराक्रम छत्रपती राजाराम महाराज व महाराणी ताराराणी यांच्या काळातच दिसून आला. धनाजीराव जाधव सौम्य प्रकृतीचे असल्यामुळं गोड बोलून कार्य साध्य करून घेत, त्यामुळे हाताखालचे लोक त्यांच्यावर अत्यंत प्रेम करत. त्यामुळे छत्रपती राजाराम महाराजांबरोबर त्यांचे अत्यंत सलोख्याचे संबंध निर्माण झाले होते. मराठा विरुद्ध मुघल बादशाह औरंगजेब या संपूर्ण 26 वर्षांच्या धामधुमीच्या कालखंडात सतत लढाया करणारा हा मराठ्यांच्या बाजूचा एकमेव लढवय्या होता. धनाजीराव जाधव यांनी शेकडो लढाया केल्या, विजय मिळवले. छत्रपती राजाराम महाराज व महाराणी ताराराणी यांच्या काळात धनाजीराव जाधव एकसारखे धावपळीच्या लढाया करताना दिसून येत. छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर महाराष्ट्रातील परिस्थिती सावरण्यासाठी व औरंगजेबाच्या प्रचंड सेनेला सामोरं जाण्याचं धैर्य दाखवणाऱ्या काही सेनानींपैकी santaji ghorpade व धनाजी जाधव यांनी एक तेजस्वी इतिहास निर्माण केला. santaji ghorpade यांच्यानंतर धनाजी जाधव यांना सेनापतीपद मिळालं. छत्रपती राजाराम महाराजांच्या निर्वाणानंतर धनाजी जाधव यांनी अतिशय निष्ठेनं स्वराज्य कार्य केलं. 1708 मध्ये शाहू महाराज मोगल कैदेतून सुटून आल्यानंतर मराठा साम्राज्यात अभूतपूर्व फूट पडली. खेड येथे शाहू व ताराराणी यांचे सैन्य समोरासमोर आले. त्यावेळी धनाजी जाधव यांनी ताराराणीचा पक्ष सोडला व ते शाहू महाराजांना जाऊन मिळाले. धनाजीराव जाधव यांनी 2000 कोशांच्या हालचाली केल्या होत्या. त्यांच्या पाठीमागून धावून धावून जुल्फिकार खान सारखा मातब्बर सेनानी सुद्धा मेटाकुटीला आला होता. धनाजी जाधव यांचा गनिमी काव्यात हातखंडा होता. शत्रूवर अचानक छापा टाकावा, सापडेल त्याला कापून काढावं, लगेच माघार घ्यावी, रसदी तोडाव्या, ठाणेदारांना पकडावं अशा गनिमी पद्धतीनं धनाजीराव जाधव लढत राहिले. त्यामुळे मोगलांच्या छावणीत त्यांच्या नावाचा मोठा दरारा निर्माण झाला होता. खुद्द औरंगजेबही धनाजीराव जाधव यांना घाबरून होता. 1708 या काळात धनाजीराव जाधव सरसेनापती होते. छत्रपती संभाजी महाराज व छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर मराठ्यांच्या स्वातंत्र्य लढ्याची धुरा अनेक वर्ष धनाजी जाधवराव यांनी सांभाळली. शाहू महाराजांना छत्रपती बनवण्यात त्यांचा मोठा वाटा होता. छत्रपती राजाराम महाराजांच्या काळात धनाजीराव जाधव यांनी फलटणच्या मैदानात बादशाच्या फौजेशी समोरासमोरची लढाई करून रणमस्त खान यांचा पाडाव केला. या पराक्रमावर खुश होऊन खुद्द छत्रपती राजाराम महाराजांनी धनाजीराव जाधव यांचा सन्मान केला. त्यांना वस्त्र आभूषण देऊन जयसिंगराव हा किताब दिला. छत्रपती राजाराम महाराज चंदी प्रांतात जाताना जिंजीला धनाजीराव जाधव यांनी मोठा पराक्रम केला म्हणून त्यांना सरनोबत हे पद दिलं गेलं. मोगलांपासून सुटका झाल्यावर शाहूराजे सैन्य गोळा करत खानदेश मार्गे सातारला पोहोचले, तेव्हा महाराणी ताराराणींनी छत्रपती शाहूंचा गादीवरचा हक्क अमान्य केला. 12 जानेवारी 1708 मध्ये छत्रपती शाहू राजांनी स्वतः साताऱ्यास राज्याभिषेक करवला. त्यावेळी छत्रपती शाहू हे स्वराज्याचे खरे वारस आहेत म्हणून धनाजी जाधवराव यांनी छत्रपती शाहू महाराजांचा पक्ष स्वीकारला होता. धनाजी जाधव यांना छत्रपती शाहू महाराजांनी सेनापती पद दिलं, पण धनाजीराव जाधव यांना हे सेनापती पद फार दिवस उपभोगता आलं नाही. छत्रपती शाहू महाराज विशाळगड व पन्हाळगड मोहिमेवर असताना 26 जून 1708 मध्ये वारणा नदीच्या काठी वडगाव इथं पायाला जखम होऊन धनाजी जाधवराव मृत्यू पावले. तिथे त्यांची समाधी आहे. मात्र दीर्घकाळ सोबत असूनही santaji ghorpade व धनाजीराव जाधव या दोन मातब्बर मराठा सरदारांमध्ये वैमनस्य उत्पन्न होऊन दोघांमध्येच कडवा संघर्ष झाला, ज्याची सविस्तर माहिती आपण लवकरच पुढच्या एका व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मंडळी, मराठेशाहीच्या इतिहासातील santaji dhanaji यांच्या इतिहासाबाबत तुम्हाला काय वाटतं? santaji dhanaji यांच्या ऐतिहासिक योगदानाबद्दल आपल्याला अजून काही माहिती आहे? आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.